शिरोमणी सेनामाहाराज पायी दिंडी सोहळा वांगदरी ते पंढरपूर. थोड्याच वेळात कोणती वस्ती हो? मोरे वस्तीवर प्रस्थान करीत आहे आणि नाश्त्याला थांबलेले आहे. हे आमचे मेन आचारी बापू दाते
जुने जुने वारकरी ज्ञानोबा माऊली तुकाराम.
जुने. चला माऊली, हे आमचे डॉक्टर
हा, युट्यूबवर संत शिरोमणी शिरोमणी सेना महाराज हे हे केलं ना, सर्च केलं की ते दिंडी, आमची दिंडी येते लगेच त्यात.
Bajirao Deshmukh म्हणायचं, Bajirao Deshmukh सगळे इथं पोरीचा फोटो येईन.
अहो, ते सगळं फार आमचं फोटो दिसतात युट्यूबला सगळं.
राम ज्ञानदेव. पायदिंडी सोहळा, पायदिंडी सोहळा वांगदरी ते पंढरपूर. संत शिरोमणी सेनामाहाराज पायदिंडी सोहळा वांगदरी ते पंढरपूर.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम,
असे आम्हाला लाभलेले चोपदार,
तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
असे आम्हाला एक लाभलेले चोपदार ज्यांचं नाव शाहूकाका राऊत, त्यांनी गेली एकतीस वर्ष सेवा केली आणि इथून पुढे बी सेवा करत राहणार आहेत. यांचं नाव सांगा ना, कोणी रेकॉर्डिंग झाले तुझं नाव सांगा, सांगा सांगा. घ्या माईक. हो, एक माईक द्या त्यांना का करणार
हॅलो, या ठिकाणी हरिभक्तपरायण मोहनराव सुळ या भाविकानं संत सेनामाहाराज पायी दिंडी सोहळ्याचं भव्य असं स्वागत केलेलं आहे.
बघावं लागेल आहे का नाही.
इथून पुढच्या भविष्य काळामध्ये सुद्धा मोहनराव सुळ सुळ परिवाराकडून अशीच वारकऱ्याची सेवा घडावे असे विठुरायाचरणी सर्व वारकरी वतीने प्रार्थना करूया. आणि हे सर्व होण्यासाठी तुकोरायाने या भाविकांना उदंड वैराग्य द्यावे हे पुन्हा एकदा प्रार्थना. संत सेना महाराज पायी दिंडी सोहळ्यातील सर्व वारकरी बंधूंच्या वतीनं या भाविकांना कोटी कोटी धन्यवाद. या ठिकाणी सर्वांना नाश्ता चहा होणार आहे. लगेच त्यांना लगेच पुढे पुढे जायचे, वेळ कमी आहे. पुढे हरिभक्त परायण संभाजी दगडू जाधव कुरकुंभ यांच्या ठिकाणी नाश्त्यासाठी थांबायचे.
सव्वा दहा वाजले, सव्वा दहा वाजले.
त्यानंतर कुरकुंभ कुमारी सिद्धेश्वरी देशमुख आणि प्रवीण फसले यांचं सुद्धा त्या ठिकाणी जेवण आहे. हरिभक्त परायण चंद्रमोहन दगडू जाधव दौंड यांचं सुद्धा पुढे जेवण आहे. त्याच्या पुढे सोमनाथ.